ते जेवण घेऊन आलते. सुटतोय म्हणजे एकदम फास्टात सुटतोय. बोर्ड फाडूनच येणार आहे मी, बघाच तुम्ही. आणि मग डायरेक्ट कॉलेजला मुंबई. तेच तर, ती लय भीत्या. पण मावशे, मी मुंबईला जाणार म्हणजे जाणार, तू बघच. अगं, असं डोळे फाडायला काय झालं? मम्मी तू? अगं पण का? जरा तरी विचार कर. मी मुंबईला गेलो तर मला मोठ्या कॉलेजात शिकायला मिळेल. आणि तुला माहित आहे मला शिकायला किती आवडतंय ते. मी लय शिकन आणि लय मोठी होईन. अगं, तिथलं कॉलेज पण हुडकून ठेवलंय मी. त्या कॉलेजची टीम स्टेटला आहे, म्हणजे मला स्टेटला खेळायला मिळेल. आणि मग असं नॅशनल जिंकून येईल मी, बघच. मला माहित आहे तू माझ्या काळजीपोटीच मला जाऊ दिना झाल्यास. अगं पण कशाला काळजी करतेस? महाराष्ट्र केसरी महिपतराव पाटलांची नात आहे मी, नात. आणि तुझी लेक वाघीण आहे, वाघीण. अगं कुणाची बिशाद आहे मला डांबायची, माहित आहे ना व तुला? आणि कमलीला पकडणं म्हणजे खायचं काम नाही. अशी बिजलीवाणी चुटकीशीर निसटतीया. कस एकदम फास्टात.